नमस्कार. व्हायब्रंट माइंड पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मी Minal Kulkarni, host Vibrant Mind Pod. जवळजवळ प्रत्येक podcast गेस्टचं एक पुस्तक पब्लिश झालेलं आहे. आज अशाच एका सुंदर पुस्तकाचा परिचय करून घेऊ. डेलिबरेटली book review हा शब्द मी अव्हॉइड केला. रिव्ह्यू आणि ऑफकोर्स इतक्या सुंदर कलाकृती असतात, क्रिएटिव्हिटीचा कधी रिव्ह्यू नाही करू शकत, पण आपण पुस्तक परिचय नक्की करून घेऊ शकतो. सातवा ऋतू, रोहिणी निनावे. माझ्यासाठी पण हे सरप्राईज आहे की मी एक कवितांचं पुस्तक वाचतीये. खरं सांगू, marathi पुस्तक म्हणजे marathi पुस्तकच मी खूप वर्षांनी वाचतीये. बरेचदा असं होतं की बऱ्याच गोष्टी अशा फेसबुकवर तुकड्या तुकड्यांमध्ये असतात आणि आपण ते स्क्रोल किंवा बिंजच्या नादामध्ये पण ते बघतो, वाचतो. पण जर ते कन्सॉलिडेटेड आपल्याला जर ते असं असॉर्टेड एकत्र काही बघायला मिळालं, वाचायला मिळालं तर आपल्याला खूप आवडतं. खरं सांगायचं तर मगाशी मी दाखवलं कव्हर पेज, रोहिणीताईंचं फेसबुक पेज माझ्यासाठी खरंच इन्स्पिरेशनल आहे. काळानुरूप कसं राहायचं आणि सतत कार्यरत कसं राहायचं हे ऊर्जा मी त्यांच्याकडनं घेतलेली आहे असं म्हणू शकतो. कविता संग्रहाच्या नावावरून अंदाज येतो ऋतू, आणि ऋतू म्हणजे निसर्ग. खूप कविता निसर्गाच्या जवळ जाणाऱ्या, नातेसंबंध, त्यातील चढउतार, त्यातील विविधता, विरह, प्रेम अशा सुंदर कविता, आईवरच्या कविता, बालपणीच्या कविता, आपल्या स्वभावाचे सगळे कंगोरे त्यांनी छान शब्दांमध्ये गुंफलेले आहेत. पुस्तकाची अनुक्रमणिका बघितली तर एवढ्या कविता आहेत. मी पुस्तक घेऊन बरेच महिने झालेले आहेत आणि मी रिव्ह्यू आज करते. आपण परफ्यूम असतो एखादा आपल्याकडे, एक्झॅक्टली मी हे पुस्तक तसं वाचलं आहे. असं रोज काम आपण असं टू do list की आज मला पुस्तक नाही केलं मी तसं. मी जेव्हा माझा वेळ आहे आणि तर मी हे असं ठेवून पुरवून पुरवून आठवणीनी असं हळूहळू हे पुस्तक वाचल्यामुळे मला वेळ लागला. एक एक कविता एक एक पानाची, दीड दीड दोन दोन पानाची आहे. काही मुक्त छंदामध्ये आहे तर काही छान यमक जुळवून मला <clears throat> जास्त डीपमध्ये नाही जात, पण अशी माझं हे असं एक निरीक्षण आहे की अशा काही कविता आहेत. आणि पोत कवितेचा किंवा विषय व्हरायटी सप्तरंग म्हणू तसं, एकीकडे एक विषय सांगते, डब्यामधलं स्वप्न, आहा हा काय कविता आहे. आणि दुसरा एक विषय आहे की आज थोडं बदलून बघूया का. कविता फार वाचून नाही दाखवणार, मग स्पॉइलर टाईप होईल. काही काही ओळी म्हणजे आनंदाचं व्याकरण, ही कविता इतकी सुंदर आहे. काळे पांढरे मोहरे एकच, महत्वाचं फक्त जिंकणं आहे. एक अशी पिक्युलियर एक कविता आहे, मला ती, मी त्या कवितेचे शेवटच्या दोन ओळी वाचेन. पुरुष नावाची कविता. अपेक्षांच्या पायऱ्या चढून जाताना पायरीवरून घसरण्याची नसते मुभा. गेली कैक वर्ष पुरुषपणाच्या बुटाखाली मी गुदमरून आहे उभा. आपण बरेच माझे दर्शक आणि प्रेक्षक आहेत आणि जे ऐकता आहेत स्पॉटीफायवर ते सुद्धा श्रोते. आपण सर्वजण marathi भाषिक आहोत, काही marathi मीडियममध्ये शिकलेलो आहोत. इतकं सुंदर जे ह्या पुस्तकातलं marathi आहे हे मी कितीतरी वर्षांनी वाचतीये आणि एक सलग असं छान पुस्तकामध्ये आपल्याला असं वाचायला मिळणं ही एक खूपच सुंदर पर्वणी आहे.
कधी लिहिल्या असतील या कविता त्यांनी? मला आवडेल त्यांनी जर कॉमेंटमध्ये लिहिलं की या सगळ्या त्यांनी कधी कधी लिहिल्या आहेत आणि किती वर्षांच्या ह्या कंपायलेशन असेल ना. रोहिणीताईंबद्दल थोडी माहिती सांगायची असेल तर अनेक मालिका, 27 वर्ष त्या मालिका लिहित आहेत, हिंदी marathi दोन्हीमधल्या. इतक्या वर्षांच्या कालखंडानंतर सुद्धा रिलेव्हन्स टिकून आहे. अवघाची संसार, पुढचं पाऊल, ठिपक्यांची आता नुकताच येऊन गेलेली सिरियल आहे, त्यांची शीर्षक गीतं त्यांनी लिहिलेली आहेत. तुझी माझी रेशीम गाठ अजूनही बरसात आहे. त्यानंतर त्यांनी हृदयांतर या चित्रपटासाठी सुद्धा लेखन केलेलं आहे. अशा एव्हरग्रीन, एव्हर स्मायलिंग रोहिणीताई निनावे यांचं सातवा ऋतू हे पुस्तक आहे. पुस्तक घेण्यासाठी लिंक आणि रोहिणीताईंच्या फेसबुक पेजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. आपल्या podcast वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ऐकू शकता. आत्ता जर तुम्ही इथे बघत असाल यूट्यूबवर, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून सांगा तुम्हाला कोणती कविता आवडली. ह्याआधी तुम्ही कुठलं कवितेचं पुस्तक वाचलं आहेत का? इतर पुस्तक परिचय रोहिणीताईंबरोबर केलेल्या podcast ची लिंक, ह्या सगळ्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसतील. काही लिंक्स I बटणवर वरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये दिसू शकतात. हे podcast रेकॉर्ड करण्यासाठी असा Grenaroचा माईक वापरलेला आहे. Digitekचा tripod आहे, त्यावर मी मोबाईल लावलेला आहे. मोबाईलची लिंक, ट्रायपॉडची लिंक, Grenaroची लिंक, सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. हे सांगण्याचं कारण म्हणजे बरेचदा मला ही विचारणा लोकांकडनं झालेली आहे, त्यासाठी ह्या लिंक्स. रोहिणीताईंबरोबर झालेल्या podcast ची एक छोटीशी झलक बघूया.
ॲक्च्युली सुरुवातच म्हणजे इंडस्ट्रीमध्ये येण्याची शीर्षगीतापासून सुरुवात झाली. संस्कार नावाचं होतं, मना घडवी संस्कार म्हणून जे सुप्रसिद्ध आहे शीर्षक गीत, तर ते सहज लिहायला सांगितलं मला त्यांच्या प्रोड्युसरनी. ते माझ्या सुदैवाने श्रीधर फडकेंनी म्युझिक केलं होतं त्याचं आणि ते खरोखरच प्रसिद्ध झालं. आणि असं करता करता मला एकामागोमाग एक शीर्षक गीतं मिळायला लागली.
तर ते शीर्षक गीताची पण एक गंमत आहे की इतकं सोपं नाही ते शीर्षक गीत लिहिणं, कारण 8 ओळींमध्ये, फक्त 8 ओळींचं तर शीर्षक गीत असतं, 8 ओळींमध्ये तुम्हाला पूर्ण मालिकेचा सार सांगायचा असतो की तुम्हाला म्हणायचं आहे काय.
खरं. बापरे!
म्हणजे कधी कधी तर आदल्या दिवशी फोन येतो की उद्या रेकॉर्डिंग आहे, म्हणजे आम्हाला खरं तर आजच करायचं होतं, <laughs> आजच रेकॉर्डिंग करायचं होतं पण उद्या करतो, तर आज रात्रभरात लिहून द्या वगैरे असं. म्हणजे 4 ओळीत गोष्ट सांगतात अशी अशी आहे, तुला काय सांगायचं असं म्हणून सांगतात आणि लगेचच मग ती लिहून सकाळी उठून लिहायला बसते.
अरे बापरे!
माझी वेळ सकाळची आहे, सकाळ झाली पहाटे बसायचं लिहायला, लिहून द्यायचं. आधी खरं तर खूप सोपं होतं हे सगळं, लोकांना आवडायचं वगैरे. आता 4-4 5-5 वर्षच लिहून द्यावे लागतात शीर्षगीतांचे.
बर बर.
हां हे बरोबर आहे, मग ह्याला विचार, त्याला विचार, या म्युझिक डायरेक्टरकडे पाठव, मग त्याच्यात बसताय की नाही मीटरमध्ये, असं सगळं बरंच असतं प्रकरण.
हां हां हां. हो हो.
पण असं करून जवळजवळ 75 एक शीर्षक गीतं मी लिहिली आहेत आत्तापर्यंत.
मस्त मस्त.
<laughs>
खरंय खरंय. खूपच छान. एखादं शीर्षक गीत म्हणून दाखवणार? नुसतं म्हटलं तरी चालेल रोहिणीताई.
मन माझे मोरपिशी स्वप्न जणू, मन माझे शिशिरातही इंद्रधनू, हुंदक्यांची कुजबुज, वेदनांचे अलगुज, नवा छंद नवा ध्यास, घेई नवे आकार, राखेतून मीच नवा घेतला आकार, उजळून जाई पुन्हा अवघाची हा संसार.
इन्स्पायरिंग आयडियाज आणि बिझनेसेससाठी बघत रहा Vibrant Mind Pod. Signing off, Minal. Bye bye.